मार्ग मोकळा होतो ना बोलण्याचा, मार्ग मोकळा होतो बोलण्याचा. सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत आणि आपल्याला शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज शिवजयंतीच्या अतिशय पवित्र दिनी आज आपले सगळ्यांचे लोकप्रिय अभिन अभिनेते गोविंदाजी यांचं आज शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खूपच अतिशय डाऊन टू अर्थ असलेले आणि सगळ्यांना आवडणारे आणि सगळ्याच समाजामध्ये लोकप्रिय असलेले गोविंदाजी यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण पत्रकार मित्र आहेत, हिंदी
मी आदरणीय शिंदे साहेबांचं, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं मी धन्यवाद देतो, तसेच शुभेच्छा प्रदान करतो. आजच्या या दिवशी मी या पक्षात प्रवेश करणे ही मला असं वाटतं की देवापासून मिळालेलीच कृपा आहे व प्रेरणा आहे.
मी दोन हजार चार ते नऊ सुरुवातीला पॉलिटिक्समध्ये असताना बाहेर पडल्यावर मला असं वाटलं होतं की आता पुन्हा कदाचित मी या बाजूला दिसणार नाही, परंतु दहापासून चोवीस या चौदा वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलो आहे व आईपाय ही प्रार्थना आहे की या शुभेच्छा या मनापासून आपण सगळे दिलेले कृपा त्याला मी इमानदारीनं मी कसं पार पाडेल अशी आईपाई प्रार्थना करतो. विश्वानि देव सवित दुरितानि परासव यद्भद्रं तन्नासव त्र्यंबकं जजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्. कालहर दुःखहर दारिद्र्यहर कष्टहर रोगहर हर हर महादेव. गेले चौदा पंधरा वर्ष मी हा ह्या हे दोन जे आईपासून मला मिळालेले हे जे मंत्र आहेत तेच म्हणून मी माझे कामं करत होते, कारण मी फिल्म लाईन व पॉलिटिक्स यापासून लांब झालो होतो. मला असं वाटतं की आपली जी कृपा झाली आहे, मी धन्यवाद तर देतोच, परंतु आपल्या वतीनं मला मिळालेली ही जिम्मेदारी किंवा काम हे वफादारी व इमानदारीने मी वाजवेन व आर्ट अँड कल्चर हा जो सब्जेक्ट आहे मी सेवा प्रदान करेन. मी स्वतःला धन्य समजेल जर का तुम्ही ती जिम्मेदारी मला दिली आर्ट अँड कल्चरची, कारण वर्षानुवर्ष विरारपासून मी बाहेर पडलो आणि आज अख्ख्या जगात नाव झालं आहे जे, तर लोकांना पण असं वाटलं पाहिजे, कारण की महाराष्ट्राची ही जी भूमी आहे ही चंद्रकृपेची ही अशी एक स्थानभूमी आहे जिथं हे जगात झगमगणारे सगळे जे सितारे आहेत ते त्याला जन्म देणारे हे स्थान जे आहे संतांची भूमी आहे. आणि आपल्या देशात चित्रपट असो किंवा चित्रकूट असो, जे काही आहे ते आर्ट अँड कल्चरला कसं काय ते सरस्वतीच्या कृपेनं अख्ख्या जगात जे आहे आज हे आहे. आणि त्यात मला असं वाटतं की फार वर्षापूर्वी मी हे लांबवत तर नाही ना, <laughs> मला असं वाटतं की मी.